ठाण्यात एक ते बारा मे दरम्यान आंबा महोत्सव संस्कार सेवाभावी संस्था व कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने तसेच कृषी पणन मंडळ महाराष्ट्र राज्य यांच्या सहकार्याने ठाण्यातील गावदेवी मैदानामध्ये एक मे पासून आंबा महोत्सवास सुरुवात होत आहे. एक ते बारा मे पर्यंत आंबा महोत्सव सकाळी दहा ते रात्री दहा पर्यंत सुरू असणार आहे. यावेळी महोत्सवाचे सतरावे वर्ष आहे. या आंबा महोत्सवात कोकणातील अस्सल हापूस आंबा, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच आंबा फणसपोळी, सरबते, सुके ओले काजू, मालवणी मसाले, पापड, लोणचे अशा विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे पंचवीस स्टॉल या महोत्सवामध्ये असणार आहे. कोकणातील एकूण एक लाख ऐंशी हजार हेक्टर जमिनीवर आंब्याची लागवड केली जाते. दोन हजार एकवीस साली कोकणातील आंब्याचे उत्पन्न तीन लाख वीस हजार मेट्रिक टन होते. यातील दोनशे साठ कोटी रुपयांची आंब्याची विक्री मुंबई व भारतभर केली गेली आणि शंभर कोटी रुपयांचा आंबा निर्यात करण्यात आला. दरवर्षी हे उत्पन्न घटत जाऊन दोन हजार बावीसमध्ये दोन लाख छप्पन्न हजार मेट्रिक टन आणि दोन हजार तेवीसमध्ये एक लाख अठ्ठावीस हजार मेट्रिक टन झाले. एक एकशे सव्वीस कोटी रुपयांचे आंबा विक्री देशभर केली गेली आणि चोपन्न कोटी रुपयांचा आंबा निर्यात केला गेला. यावर्षी अवेळी पडलेला पाऊस, ढगाळ वातावरण फळगळ झाली आहे. यावेळी अवेळी पडलेला पाऊस, ढगाळ वातावरणामुळे फळगळती झाली आहे. थ्रिप्स रोग, तुटताडा कीटकांच्या प्रादुर्भावामुळे चाळीस टक्केच आंबा पीक हाती लागलं आहे. त्यामुळे मागील नऊ वर्षापासून कोकणातील शेतकरी आर्थिक संकटात आहे. या साऱ्या परिस्थितीचा ठाणेकर नक्कीच विचार करून आंबा महोत्सवात दरवर्षीप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये भेट देऊन कोकणातील शेतकऱ्यांना पाठबळ देईल याची खात्री आहे, अशी माहिती आमदार संजय केळकर यांनी दिली. यावेळी माजी उपमहापौर सुभाष काळे, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील तावडे व इतर मान्यवर येथे उपस्थित होते.
आंबा शेतकऱ्याच्या हातात आलेला असला तरी देखील लोकांनी पाठबळ, त्याला ताकद देण्याचं काम शेतकऱ्याला या ठिकाणी करणं आवश्यक असतं आणि त्याच्यामुळे लोक देखील या निमित्ताने थेट शेतकऱ्यांना भेटतात आणि त्या ठिकाणी आपली उपस्थिती लावून त्यांचा थेट शेतातला आंबा जो आहे तो खरेदी करतात. त्याला एक वेगळी दर्जा असतो आणि शेतकऱ्याला देखील रास्त प्रकारचा या निमित्ताने भाव मिळतो. यावेळेला देखील पन्नास स्टॉल असतील, बचत गटांना देखील त्याच्यामध्ये सामावून घेतलेला असेल. ठाणे शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक बचत गट काम करतात आणि हे केवळ या वर्षीपुरती नाही, ते गेल्या सतरा वर्षामध्ये तीन निवडणुका झाल्या, त्या निवडणुकांमध्ये देखील हा आंबा महोत्सव जो आहे तो या शेतकऱ्यांच्या पुढाकाराने सुरू राहिलेला आहे आणि ही चळवळ जी आहे ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम ठाण्यातल्या लोकांनी केलेलं आहे, निरनिराळ्या भागामधल्या लोकांनी हे केलेलं आहे. आणि या एक मेला संध्याकाळी पाच वाजल्यापासून आमचे कोकणामधले शेतकरी उत्पादक हे निश्चितपणे आंबा आणि निरनिराळ्या त्याच्या संबंधातले निरनिराळे प्रॉडक्ट घेऊन या ठिकाणी दाखल होतील आणि बारा मे पर्यंत गावदेवी मैदानामध्ये हा ही चळवळ चालेल, हा आंबा महोत्सव सुरू.
मी ठाणेकरांना निश्चितपणे सांगेन की ठाणेकर हा अतिशय सुज्ञ आहे आणि त्यांनी कधीच अशा प्रकारच्या चळवळीला पाठ दाखवलेली नाहीये. ठाणेकरांनी मग तो आठवडा बाजार असो, थेट शेतकऱ्याच्या भाजीचा बाजार असो, आंबा उत्पादकांची ही चळवळीच्या रूपाने या ठिकाणी चालत असलेला आंबा महोत्सव असो, ठाणेकरांना मी आवाहन करेल की दरवर्षीप्रमाणे याही वेळेला आपण शेतकऱ्याच्या भेटीला या, शेतकऱ्याला पाठबळ द्या आणि दर्जेदार अशा प्रकारचा शेतकऱ्याचा आंबा जो आहे तो निश्चितपणे आपण येऊन या ठिकाणी घ्या.